आपण बघत आहात जनता न्यूज महाराष्ट्र, सर्वसामान्यांचा आवाज. उमरखेड तालुक्यातील चालगणी येथे अशोक विजयादशमी व धम्मचक्र परिवर्तन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त चालगणी बौद्धविहार या ठिकाणी सर्व बौद्ध अनुयायांकडून पंचरंगी ध्वजाचे ध्वजारोहण करून त्रिशरण पंचशील घेऊन वंदन करण्यात आले. त्यानंतर सर्व चालगणी ग्रामस्थ व बौद्ध बांधवांच्या वतीने तथागत गौतम बुद्ध, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई यांच्या प्रतिमेची सर्व गावकुसामधून भव्य मिरवणूक मोठ्या उत्साहात काढण्यात आली होती. या प्रसंगी घोषणाबाजी व नारे देण्यात आले येत असल्याने सर्व वातावरण धम्मरसात न्हावून निघाले असल्याचे दिसून आले. यावेळी नवयुवक बौद्ध मंडळाचे अध्यक्ष सौरभ संजय विनकरे, उपाध्यक्ष बाजीराव धोंडबा विनकरे, सचिव आदेश अरविंद दवणे, सदस्य सुमोद दवणे, संदीप विनकरे, विनोद नरवाडे, परवेज दवणे, धनराज विनकरे आदींनी या कार्यक्रमासाठी अतिशय परिश्रम घेतले. प्रशासनाने केलेल्या सूचनांचा आदर राखत डीजेचा वापर न करता पारंपरिक वाद्यासह भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी चालगणी येथील पोलीस पाटील प्रियाताई परमानंद कदम, सरपंच वंदनाताई साहेबराव कदम, तंटामुक्ती अध्यक्ष परमानंद थोटे आदी मिरवणुकीत विशेषतः सहभागी झाले होते. तसेच गावातील अनेक प्रतिष्ठित नागरिक यांनीही आपली उपस्थिती नोंदविली होती. डीजेचा वापर न करता पारंपरिक वाद्याच्या साहाय्याने अतिशय चांगल्या पद्धतीने मिरवणूक पार पाडल्याने पोलीस पाटील प्रियाताई परमानंद कदम यांच्या वतीने नवयुवक बौद्ध मंडळ व सर्व बौद्ध बांधवांचे स्वागत करण्यात आले. या धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त अनेक सामाजिक व सांस्कृतिक कार्यक्रमाचेही आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी चंपत विनकरे, साहेबराव विनकरे, मधुकर दवणे, मुकिंदा विनकरे, नारायण विनकरे आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमाच्या प्रसंगी सामूहिक बुद्धवंदना घेण्यात आली. जनता न्यूज महाराष्ट्रासाठी विशाल वंजारे, उमरखेड.
Audio Jungle.